हा.
मी डान्सरचं स्पेलिंग सांगू?
हा, सांग ना.
D A N C E R, dancer.
Dancer. अरे वा, very good.
Painter.
Painter. P P A I N
गपणार आहे.
A for apple.
T E R.
Dancer.
सांगितली.
Actor.
A A C T
A for
बस की खाली.
O R.
A for Apple.
आणि farmer. F F O R M E R.
A for ball. A for apple pie.
F O R.
Farmer.
Farm farmer. अरे हुशार आहे.
आता तू बोल.
इकडे बस.
डब्ल्यू, डब्ल्यूच्या पुढे.
Painter आणि डान्स, पेंटर आणि सिंगर.
आता रो रोनक रोनक तू बोल बघूया कुठ कुठला तरी एकदम एक नवीन नवीन.
आज तू मांडी घालून बस, खाली बस.
तू कुठलं तरी नवीन नवीन याचं सांग चल.
A for apple.
हो, ए फॉर ॲपल. वा, हे एकदम मस्त झालं. ए फॉर ॲपल. हा, आणि तू
थांब थांब.
मी
बोल.
रोनक?
ए,
पेंटर.
हा, बोल पेंटर.
हा, बोल.
P
थांब कविश, वाजू नको.
P
पेंटरचा पी बराबर आलेला आहे एकदम. टालिया. <laughs> एकदम मस्त, सुपर.
ए थांब, वाजू नको,
ए थांब.
एक
वाजू नको कविश. हा, अजून ऍक्टरचा.
पहिला वर.
काय?
हा.
ऍक्टरचा पहिला अक्षर काय?
ऍक्टरचं ए.
हा.
ए, वाव, टालिया, एक नंबर, जबरदस्त.
फुल फॉर्म बोलत.
A रे.
A for apple.
ए, वाजू नको, वाजू नको.
वाजू नको म्हणा.
हा कविश परब हा ए फोर ॲपल मध्येच अटकलेला आहे. याला पुढचं काही नाही.
A for apple, A for apple, A for apple, A for apple, A for
थांब.
A for apple, A for apple.
apple.
हा बोला.
म्हणजे आता जिंकलेली आहे आपली
A for gorilla. A for gorilla.
Rinku जिंकलेली आहे.
रिंकू, जिंकलेली आहे.
चला, हा रिंकू जिंकलेली आहे.
म्हणजे दोन पोरांपैकी एक पोरगी हुशार निघाली.
A for apple, A for
हो.
हा.
apple, A for apple, A for apple.
मला वाचायला येतं फक्त.
Kavish, shout करू नको.
फक्त वाचायला येतं.
A for apple, A for
होय होय.
गप गप कविश. काय बोलला तुम्ही? कविश कसं करतो?
हा इकडं असं करतो, वाकडं तोंड. व्हिडिओ काढायला घेतला की असं वाकडं तोंड, असं वाकडं तोंड, कधी असं वाकडं तोंड. काय बोलायचं, कसं व्हिडिओ चालणार रे तुझ्यामुळं?
A for apple, A for apple.
हा, असं वाकडं तिकडे व्हिडिओ काढला तर कसं होणार?
A for apple. काय झालं? A for apple.
ए, वरडायचं नाही कविश असा.
A for apple.
Rinku, वाजवायचं नाही असा.
A for apple.
आणि Ronak actor
A for apple. A for apple. मी वाचणार आहे.
काय वाचणार आहे?
काय वाचणार ते वाच.
B for
ते वाच.
ए बघूया कोण कोण काय काय बनणार आहे.
apple. A for a ball. A na ball.
ए कोण कोण काय बनणार आहे बघूया चला.
Space scientist.
Scientist, space
space.
Speciality काय बोलली?
Space scientist.
Space scientist.
मी
हो, आणि तू काय बोलणार?
मी आहे ना पोलीस म्हणणार.
पोलीस. अरे वा, बघा हा पोलीस बनणार.
संते ना प्लेन बनणार, दुकानाला बनणार, जला बनणार मी.
अरे सगळं बनणार.
सगळं बनणार.
रोनक काय बोलणार?
संते गेमर पण बनणार.
प्रोफेसर. कसला प्रोफेसर बनणार आहे?
म्हणणार नाही तर प्रेम पेंटर म्हणणार.
प्रोफेसर.
पेंटर.
हो
काय रे
नाही नाही, पेंटर नाही, पेंटर नको, प्रोफेसर प्रोफेसर.
अरे आर्किटेक्ट तर बोल.
आता बोलणार नाही.
तुमचा पोरगा पेंटर बनणार आहे.
आणि मी मी मला नाही विचारलं मी काय बनणार.
तुम्ही काय बनणार आहे?
मी एक मस्त एक ड्रायव्हर बनणार पहिला.
ए कविश,
असं म्हणजे सगळ्यांना ऑफिसला सोडत जाणार तुम्हाला. पहिला कवीला सोडणार पोलीस, त्याच्यानंतर <laughs> सगळ्यांना सोडत सोडत जाणार. एक एक ड्रायव्हर असणार, रिक्षा ड्रायव्हर,
पप्पा
रिक्षा ड्रायव्हर नाही
पप्पा
रिक्षा ड्रायव्हर.
घेतले तर घेतले, रिक्षाच घेतली.
टॅक्सी. मी येणार आता, मी हे नाही म्हणणार, मी येणार पूर्ण मी गेमर म्हणू.
बघा मग रिक्षामध्ये तीन जण बसणार. गेमर.
गेमर बनणार. वा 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 वा, गेमर बनणार.
हा, मला टायमर बटन पाहिजे. हा, मम्मी पप्पाला मालामाल करून
ओके झाला. आता तू
डायमंड बटन,
टाकणार.
माला माल, मग मम्मी पप्पाला माला माल करणार.
आमच्या पोरग्याला डायमंड बटन पाहिजे युट्यूबचा. बघा
हा हा,
हा, मी मम्मी पप्पाला मालामाल करून टाकणार.
गेमर बनणार आहे. अरे वा वा वा,
माला माल, वा वा वा,
अरे वा, व्हेरी गुड मेरे छोरे,
इंकू अण्णाला पण करून टाकणार मालामाल.
व्हेरी गुड.
very good
कुला अण्णाला पण मालामाल करून टाकणार.
अरे वा, शाबास.
very good very good.
असं चांगले विचार ठेवायचे.
Rinku दिदीला space मध्ये पाठवायला पैसे लागेल ना भरपूर ना ना काय काय बनवायला लागेल
Very good, very good.
मग मी अभ्यास तेन करून पैसे कमवणार.
आपल्याला. अभ्यास करून पैसे कमवत नाही ग बाई,
अरे वा वा, आता तू
हा ना.
पैसे कमवायला कष्ट करायला लागते.
रोनक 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 रोनक
मी काय
तो पेंटर पेंटर करून पैसे कमवेल तुझ्यासाठी.
मी का बनू त्यालाच माहिती नाही काय रे, मी काय बनू मला माहिती नाही.
अजून क्वेश्चन मार्कच आहे. तू काहीतरी चा ए गप्रे, तू काहीतरी चांगलं बनणार, टेन्शन घेऊ नको तू.
सिंगर सिंगर.
सिंगर बनणार.
सिंगर. मग मी सांगतो तसं गाणं बोलायचं.
ओके,
लड्डू बघता होता. पप्पा पप्पा
ओ तेना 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 सुनू.
यांचा हेच चालू असते. हो उजू.
पप्पा पप्पा, मी दोन्ही पण म्हणणार, एक गेमर एक डान्सर.
ए नको का ते ओव्हर कर, सोड सोड, नीट बस, कॅमेरा चालू, नीट बस.
तू डान्सर, कुठला डान्स कुठला करणार?
थांब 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 थांब. अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा, क्या डान्स किया.
I am a disco dancer, I am a disco dancer. वा, व्हेरी गुड.
अरे वा,
आता आता रिंकू, रिंकू बी टेक्नो डान्स करताय. कुठला डान्स आहे? ओ ये कोणता डान्स आहे? अरे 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 अरे
पाटी पाटीचा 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 डान्सर बनतात हे लोक. म्हणजे रोनाकांना गाणं बोलणार आणि तुम्ही लोक डान्स करणार.
अरे वा. आणि हे लोक डान्स करणार. वा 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 वा, व्हेरी नाईस, व्हेरी नाईस.
अरे वा वा, अरे वा, पाटीचा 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 पडशील. ए, हे, ए, हे.
अरे अरे अरे
काय काय
मायकल जॅक्सन नाही हो, एवढा भारी डान्स दाखवला करून आम्हाला ना,
रिंकू तू मार टेकणार आता.
मला माहिती इंकू गोल गोल फिरणार, पाणी देणं कापूस देणं करते.
आम्ही म्हटलं यार जबरदस्त. आम्ही म्हणजे गपचूप बघतो याला डान्स, तर एवढा भारी डान्स करत होता. ए असं एकदम मजा जबर चांगला करत होता.
ते पण कसं मोबाईल मध्ये बघितला आणि त्याच्यानंतर मग केला तो.
हो?
काय केला?
टोपी तरी घे.
अरे वा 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 हो.
त्याला पाटी दादा दिसत नाही पाटी पाटी ना पाटी.
ए ए ए, अरे अरे वा, क्या डान्स है, जबरदस्त जबरदस्त.
टोपी
असं नाही असं
हो.
मस्त आहे टोपी.
नाही, टोपी टोपीचा डान्स चांगला आहे.
हम्म.
टोपीच कर टोपी टोपी टोपी.
बस बस बस. हा, ओ my God, काय डान्स आहे हो.
लात मार.
अरे वा हो. अजून
अबे पहिले बॅलन्स करायचं की.
नाही रे पडला कोसळला.
बस बस, जबरदस्त. कविश परब यांनी चांगला डान्स केलेला आहे.
मस्त केला, मस्त केला, छान केला.
इंकू इंकू तर पाणी देणे का का नका का का काय गोल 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 फिरणार.
रिंकू वा वा, खूप छान असा तुम्ही डान्स केलेला आहे. अं, कविश परबने मला येत नाही ग,
तुम्ही पण करून दाखवा ना डान्स. अरे तुम्ही एवढं डान्स करता, तुमच्या फॅन्स किती आहे माहिती आहे ना?
मला मला येत
दादा
असं का
नाही.
डान्स करून दाखवा दादा.
बुबुली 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 चिचान काका बुबुली बुबुली हा चिचान कार्टून बुबुली बुबुली.
कसं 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 शिंचन. तुमच्यापेक्षा तुमच्या तुमच्यापेक्षा टॅलेंट तर तुमच्या पोरग्यामध्ये आहे हो.
अरे अरे वा वा, बघितलं ना, बघा काय जबरदस्त डान्स केला, बघितलं मस्त.
जोकर पण म्हणणार मी जोकर. एक कसा खाला, एक चप्पल खाला, चप्पल खाला, त्याला काय माहिती नाही पडलं, तो फोटो खाला.
तू काय बनणार आहे? मी काय बनणार आहे?
हो ना, काय बनणार आहे तू?
रोनक.
रोनक काय म्हणणार? रोनक
काय बनणार? प्रोफेसर बनणार आहे तू. बस मांडी घालून
डान्सर बन, सिंगर.
सिंगर बन.
नाही, सिंगर म्हणले एक गाणं बोल बघूया, चल एक एक गाणं कुठलं पण, चल
हा गाणं बोल चल, चांगला चांगला आला एक गाणं.
लड्डू मोठा होता.
नाही नाही ते नाही ते नाही.
मांडी घाल, मांडी घाल.
एक गाणं बोल चांगलं, चल.
ए कविश थांब.
नाही बोलतो ना तू मग गाणं.
अरे मी पण भरपूर गाणे बोलतो माहिती आहे काय, पण ना माझं गाणं बघून हसतात सगळे, त्यामुळे मी गाणं बोलायचं बंद केलंय. तू बोल एकदा, चल चांगलं मस्त.
तू बोल की मग.
बोल बोल रोनक गाणं बोल चल.
मग माईकच आहे.
माईक कशा माझा आवाज
माईक कुठे आहे?
माईक माईक था माईक बघूया, माईक कुठे आहे बाबा?
सुरीला तुझा एवढा.
Mike
कविश गप कविश.
mike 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 शोधूया.
Three second song. Two
ए
ए ए रिंग.
second song. Ready to two second song.
गाणं
असं
बोल बोल.
गाणं हा, चला वन टू थ्री स्टार्ट, गाणं चालू.
हा बस जाऊ, बोल. तोंड नको लावू. बोल
बोल बोल
कुठलं पण एक, कुठलं पण बोल, चल तुला कुठलं येतं गाणं बघूया.
दोन दोन वाक्य गाणं बोल चल. आवाज दाखव काय लोकांना तुझा.
बोल ना,
एंटरटेनमेंट के लिए कुछ भी करेगा. स्टॉप स्टॉप, गाणं आता बोलणार आहे.
असं लाजलं सगळं सिंगर बनणार तू. तू गाणं बोलताना करोडो लोक तुझ्या समोर उभे असतील खालती, रोनक
बोल.
बोल बोल लवकर, बोल
रोनक म्हणून मग काय करशील? चल बोल लवकर.
बोल लवकर.
बोल बोल, लाजायचं नाही, लाजायचं नाही.
अरे लाजायचं नाही रे, लाजायचं कसं?
असं बोल.
बोल.
चल ये, आमचा व्हिडिओ बघून कोणता तुझा आवाज ऐकेल, बोलेल तुला कोणतरी गाणं बोलवल.
हा चल चल लवकर लवकर
बघा आमचं रोनक गाणं बोलणार आहे आता. ए तू गपरे,
बोल लवकर, मस्त पैकी गाणं चल.
Three two one go.
काका चिकट्टे पाण्याचा होता.
शांत राहा
बोल, कुठला तरी बोल.
चांगला नाही शिकला ना दुखणार झालं माझं तोंड.
बोल बोल. नन्ना मुन्ना रायू देश का सिपाही.
तुम्ही, घबरा रन्ना मुन्ना.
बोल लवकर, चला फटा फटाफट.
ते असलं गाणं नाही बोलत तो. बोल रोनक, चांगला गाणं बोल चल. कुठला तर चांगला पिक्चर म्हणेन.
लड्डू.
लड्डू नाही बोलायचं, लड्डू नको.
शिक्षणचं बोल मग. बोल, जे येते ते बोल.
लड्डू मोतू काय ते
नाही,
तू
लड्डू.
त्या गाण्याला काय अर्थच काय म- मतलब हेच नाही आहे.
The band, the band, the band, the band.
कोणाला
Marathi गाणं येते कुठला?
माझं तर बघ गाणं.
या
कोणाला खुर्चीवर बसत होता आणि असं
अच्छा, शाळामधला काहीतरी पोयम.
रिंकू रिंकू रिंकूचं गाणं
नाही.
शाळेमधलं काही येत नाही ना तुला?
स्कूलमध्ये काय शिकवलंय गाणं?
नाही येत स्कूलमधलं काय?
बोल बोल बघूया कुठलं.
शिकव.
इंग्लिश पण चालेल,
बोल.
चाल बोल,
इंग्लिश गाणं काहीतरी पोयम.
बोल पटकन.
इंग्लिश नाही.
हम्म.
हा चल मग मराठी बोल.
कुठला मराठी?
कुठलं पण बोल, कुठलं तुला येतं ते बोल चल.
हा, बोल. बोल रे.
ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव.
सोड, उगा वेस्ट करू नको, सोड.
मग असा सिंगर कसा बनणार तू सांग मला.
गणपती बाप्पाचं गाणं बोलून दाखव. चल, गणपती बाप्पाचं, वासुदेवाचं बोल.
हे लोक लय मोठे बसले कलाकार.
हे बघा, हे हे आहेत अं, एकदम ओरिजिनल काय बोलतात ते, अं, हा आहे कविश परब आणि अं, रिंकू आहे.
रिंकू गायकवाड.
हा गायकवाड. आता बघा हे एकदम मस्तपैकी गाणं बोलणार आहेत. तर अं, बोला गाणं बोला, चला फटाफट गाणं बोला.
तुला स्कूलमध्ये शिकवलं असेल ना? ए तू टॉप.
ए असं नाही, गाणं बोल चल. कुठलं गाणं येतं तुला?
तेच येते.
इंग्लिश तुला पोयम येतं तर पोयम बोल चल बघूया.
A B C D पाहिजे.
A B C D.
Rinku, तुला शाळेत कुठलं गाणं शिकवलंय बोल चल.
A B C D E पाहिजे.
ए तू बॅट Z काढलास.
W X Y G Y
ना नो.
हा वा वा वा, तुझं तर एकदम भारी गाणं आहे.
C
थांबा आता रिंकू बोलणार गाणं बघूया.
आता रिंकू,
ए माईक माईक इकडे द्या रिंकूकडे. हा चला
कुठला?
शाळा स्कूलमध्ये कुठलं शिकवलं गाणं?
Mamma one two three one two three four
Marathi गाणं, कविता काहीतरी स्कूलमध्ये शिकवलं?
चला चला बोला
पोयम नाही शिकवणे. इंग्लिश मधलं पोयम.
one हाय, पण आठवण नाही.
लवकर.
One two three
बोल बोल लवकर, चला बोला,
कुठलं पोया
three four
बोल बघूया,
आठवण येईल मला.
काही शांत राहा.
five.
Poem आठवण येईल कुठला.
बोल रिंकू बोल, लाजायचं नाही, बोलायचं.
नाही येत नाही, चल उगा टाइम वेस्ट करतो.
हे बघ आता तुम्हाला मी सांगतो कसं बोलायचं. तर हे बघ, असा उभा असं उभं राहायचं बघ असं.
मा जोराने बोल. जजा.
हा, दो हात असा करायचा, बोलायचं, नन्हा मुन्ना रायू देश का सिपाही बोलो मेरे संग जय हिंद.
ते नाही, ते नाही, ते नाही बोल.
आता मी काहीतरी गाणं बोललो ना, आता तुम्ही बोला, चला.
असं नाही बोलायचं.
चला बोला. मी कसं लाजलो?
ठीक आहे मी.
मी लाजलो नाही ना?
Two, three.
मी लाजलो नाही ना? चला, हा बोला, चला.
ठीक आहे, मी बोलतो.
मी लाजलो नाही, चला.
ठीक आहे. Seven, eight, nine, ten.
ए आवाज थांब, तुझा आवाज एकदम डेंजर आहे, जरा थांब.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
हा चला, पिंकू बोल लवकर गाणं.
ठीक आहे, बोला. ठीक आहे मी.
हा तिघं पण बोला, चला मी माईक पकडतो. One two three start.
One one two three four five six seven eight nine forty
हा तू छान गाणं बोलली, कुठलं बोलली गाणं, कुठलं बोलली सांग.
forty two forty three forty five forty six
तेच दुनिया में हम आए तो जीना ही पड़ेगा,
बघितला?
forty seven forty eight forty nine twenty
जीवन है अगर जहर तो पीना ही पड़ेगा.
अरे बाप रे, असली सिंगर तर आमच्यामध्ये
thirty one
मग मीच आहे.
सुषमा असली सिंगर आहे, जबरदस्त असं
thirty four
हा बघा, हा एक तोंड
आवाज.
thirty six thirty seven thirty eight thirty nine one hundred.
बंद होत नाही याचं.
हाय कसलं.